नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बुद्ध पौर्णिमा, बुद्ध जयंती बारा मे दोन हजार पंचवीस. एक छोटी मेणबत्ती हजारो मेणबत्त्यांना प्रकाश देऊ शकते. तसेच बुद्ध धर्माचा एक विचार तुमचं आयुष्य उज्ज्वल करू शकतो. उपकार्यकारी अधिकारी श्रीमती अंजू संभाजी काळे यांनी सर्व बौद्ध उपासकांना बौद्ध पौर्णिमेनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. दिनांक बारा मे रोजी येणाऱ्या बौद्ध पौर्णिमेनिमित्त जलसंपदा विभाग माजलगाव कालवा विभाग क्रमांक दहा परभणी यांच्याकडून श्रीमती काळे अंजू संभाजी उपकार्यकारी अधिकारी यांनी सर्व बौद्ध उपासकांना हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत.
चरण पंचशिलाचे सूर जुळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळ.
बौद्ध मी अंजू काळे, उपकार्यकारी अभियंता, माजलगाव कालवा विभाग क्रमांक परभणी. येणाऱ्या बारा मे रोजीच्या बौद्ध पौर्णिमेनिमित्त जलसंपदा विभाग व आमचे सहकारी श्री प्रसाद लांब, कार्यकारी अभियंता यांच्या वतीने सर्व बौद्ध बांधवांना व बौद्ध उपासकांना हार्दिक शुभेच्छा देत आहे.